आम्ही बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहोत. बाळासाहेबांनी आम्हाला हिंदुत्वाची शिकवण दिली आहे. बाळासाहेबांचे विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण यांच्याबाबत आम्ही सत्तेसाठी कधीही प्रतारणा केली नाही आणि करणार नाही, असं म्हणत शिंदेंनी 2022 साली शिवसेना सोडली. सोडली म्हणण्यापेक्षा त्यांच्या मते खरी शिवसेना घेऊन ते भाजपकडे आले. त्यानंतर त्यांना गद्दार मिंदे असं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेकडून म्हणण्यात आले. पण त्याही नंतर त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांकडे लक्ष न देता त्यांनी त्यांची इमेज राखली. आता या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेना ही त्यांचीच हे सिद्ध करून दाखवलं. पण यामागचे कारण काय? अर्थात योजना असल्या तरी त्या आता आल्या, पण गेल्या अडीच वर्षात शिंदेंनी इतकी प्रसिद्धी कशी मिळवली, त्यांचा स्ट्राईक रेट इतका हाय कसा आला, याच बाबतीत जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. अलीकडील निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांचा प्रभावी राजकीय स्ट्राईक रेट 100 पेक्षा जास्त आहे. याचे श्रेय धोरणात्मक, संघटनात्मक आणि लोकसंख्याशास्त्रीय घटकांच्या संयोजनाला दिले जाऊ शकते. लोकसभेत पाहायचं झालं तर महायुतीने चांगली कामगिरी केली नसल्याचं पाहायला मिळालं. त्यासाठी मराठा आरक्षण, संविधान बचाव असे अनेक मुद्दे कारणीभूत ठरले. पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मात्र महायुतीने या हारीचा चांगलाच वचपा काढलेला पाहायला मिळाला. महायुतीने या निवडणुकीत रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेत भगवा फडकवला. आता या निवडणुकीत भाजप जरी मोठा भाऊ ठरला असला तरीही त्यांच्या खालोखाल शिंदेंचे 57 आमदार विक्रमी मतांनी निवडून आले. हा करिश्मा कोणाचा? तर खुद एकनाथ शिंदेंचा. डमी सरकार, भाजप आणि फडणवीसांच्या हाताखालचं बाहुलं म्हणून शिंदेंना हिणवलं गेलं. हे शिंदे नाही तर मिंदे म्हणून त्यांना गद्दार ठरवलं गेलं. पण आता या शिंदेंनी शिवसेना उबाठा आणि महाविकास आघाडीचा सडकून पराभव केलेला पाहायला मिळतोय. आता नेमकं हे शक्य कसं झालं? शिंदेंनी इतकी मजल मारली कशी? आता तुम्ही म्हणाल की ही तर योजनांची कमाल, पण इतकंच कारण पुरेसं का? तर नाही. विधानसभा भाजपाच्या मदतीला जशी RSS धावून आली तसंच शिंदेच्या मदतीला त्यांचं नेतृत्व धावून आल्याचं पाहायला मिळतंय. आता हे कसं शक्य बुवा? तर त्यामागे काही कारण आहेत. ती कारण कोणती? चला सविस्तर पाहूया. पहिलं कारण आहे ते म्हणजे मराठा समाजावरील मजबूत पकड. लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक या दोन्ही निवडणुकीत भाजपने ओबीसींवर त्यांचं लक्ष केंद्रित केलं होतं. भाजप नेत्यांनी बहुचर्चित असा माधव पॅटर्न या निवडणुकीत चांगलाच कामाला लावला होता. आता या पॅटर्ननुसार भाजप हा ओबीसीचा पक्ष असा हा पॅटर्न जेव्हा अस्तित्वात आला तेव्हा म्हटलं गेलं होतं यामुळे ओबीसी मतं ही भाजपकडे वळली गेली. आता शिवसेनेबद्दल बोलायचं झालं तर शिवसेना जेव्हा अस्तित्वात आली तेव्हा ती हिंदुत्ववादी आणि मराठी माणूस या भोवती एकटवली होती. त्यामुळे त्याचं ओबीसी मराठा यांच्याकडे लक्ष देणं झालं नाही. पण शिंदे जेव्हा शिवसेनेतून फुटले आणि त्यांनी त्यांची नवी शिवसेना स्थापन केली तेव्हा मात्र त्यांनी मराठ्यांवर लक्ष दिलेलं पाहायला मिळालं. आता लोकसभेमध्ये सुद्धा पाहायचं झालं तर लोकसभा निवडणुकीच्या आधी आणि नंतर जो मनोज जरांगे फॅक्टर ऍक्टिव्ह झाला होता तो शिंदेच्या बाबतीत सॉफ्ट कॉर्नर बाळगून होता. मराठा समाजाला आव्हान करण्यासाठी शिंदेंनी त्यांच्या नेतृत्वशैलीचा प्रभावीपणे उपयोग केला. विशेषतः ज्या प्रदेशांमध्ये समाज निर्णायक भूमिका बजावत आहे त्या प्रदेशात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांच्या कार्यपद्धतीत मराठ्यांना आरक्षण आणि आर्थिक सबलीकरणाच्या कारणास्तव चॅम्पियन करण्याचा समावेश आहे. अर्थात जरी मराठा आरक्षण लागू झालं नसलं तरीही शिंदे सरकार हे मराठ्यांच्या बाबतीत काही ना काही उपाययोजना राबवू शकतात. मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजाच्या मागण्यांकडे लक्ष देऊन शिंदे यांनी नाजूक समतोल राखण्यात यश मिळवलं. यामुळे मराठा समाज हा शिंदेकडे आकर्षित झाल्याचं पाहायला मिळतंय. दुसरं कारण आहे ते म्हणजे शिंदेच्या त्यांच्या शिवसेना पक्षावर असलेली मजबूत पकड. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून फुटल्यानंतर शिंदे यांनी मुख्य नेते आणि तळागाळातील कार्यकर्त्यांसह त्यांचा गट एकसंध ठेवला, याची खात्री केली आणि पुढे ही एकसंधता मतदारसंघात विश्वास टिकवून ठेवण्यासाठी महत्वाची ठरवली. आता हे खरं आहे की लोकसभेदरम्यान काही नेते नाराज झाले होते. भाजपमुळे शिंदेंना त्यांचं तिकीट कापावं लागलं होतं, पण शिंदेंनी त्या आमदारांना संधी दिली, काहींना विधान परिषदेवर तर काहींना अध्यक्षपद देऊन. यामध्ये भावना गवळी यांचाही समावेश होता. त्यामुळे 2022 नंतर जे काही गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं त्या गोंधळापासून पक्षाला स्थिर ठेवण्यात शिंदेंनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. प्रचारात किंवा सामाजिक समस्यांदरम्यान पक्ष कार्यकर्त्यांना त्वरित एकत्रित करण्याच्या त्यांच्या क्षमतेमुळे त्यांच्या गटाची मतदारसंघांमध्ये दृश्यमान आणि सक्रिय उपस्थिती कायम राखली आहे. यामुळेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते, आमदार हे एकनाथ शिंदेंना धरून आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचं लॉंग टर्म राजकारणातलं धोरण. शिंदे यांच्या भाजपासोबतच्या युतीमुळे मतदारांचा मोठा आधार, मजबूत संघटनात्मक पायाभूत सुविधा आणि लक्षणीय आर्थिक संसाधने उपलब्ध झाली आहेत. भाजपाची उपस्थिती शिंदे यांच्या आव्हानाला पूरक असलेल्या मतदारसंघात ही भागीदारी महत्वाची ठरली आहे. शिंदे यांनी विकास प्रकल्पावर आणि पायाभूत सुविधांच्या सुधारणावर भर दिलाय. विशेषतः शहरी आणि निमशहरी भागात जे इच्छुक मतदारांना अनुकूल आहेत त्यांच्या नेतृत्वशैली निर्णायकता आणि सुलभता दर्शवते, जे उद्धव ठाकरेंच्या अधिक राखीव दृष्टिकोनाच्या विरोधाभासी आहे. यामुळे त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणात एक मजबूत पर्याय म्हणून स्थान मिळवण्यास मदत झाली आहे. शिंदे जेव्हा एकसंध शिवसेनेमध्ये होते तेव्हाही त्यांचे 56 आमदार निवडून आले होते आणि यंदाच्या विधानसभा शिवसेनेपासून फुटल्यानंतरही त्यांनी 57 आमदार निवडून आणले. त्याचबरोबर कोर्टानेही त्यांना शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह यावर निवडणूक लढवायचं सांगून शिवसेना त्यांचाच पक्ष आहे हे जवळजवळ सिद्ध केलंय. यामुळेच शिंदे हे महाराष्ट्राच्या राजकारणात दीर्घकाळपर्यंत टिकणार आणि त्यांच्या शिवसेना पक्ष टिकवणार हे जवळजवळ स्पष्ट आहे. चौथं कारण समोर येतंय ते म्हणजे त्यांची राजकीय स्टोरी. शिंदे यांनी ठाकरे यांच्या शिवसेनेतून बाहेर पडण्याच्या कथनाचे रूपांतर बाळासाहेबांची विचारधारा वाचवण्यासाठी धाडसाचे कृत्य म्हणून सादर केले होते. उद्धव ठाकरेंच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे वळल्यापासून दूर गेलेल्या शिवसेनेच्या मतदारांमध्ये याचा इको आहे. शिंदे यांनी स्थानिक नायकाची इमेज तयार केली आहे, ज्यात पाणी, पायाभूत सुविधा आणि रोजगार यांसारख्या तात्काळ समस्यांवर लक्ष केंद्रित केलंय, जे मतदारांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहेत. या अशा काही कारणांमुळे शिंदेंनी या विधानसभा निवडणुकीत 100च्या वर स्ट्राईक रेट मिळवलाय. आता अर्थात आजपर्यंत ते कोणत्याही नेत्याला जमले नाही, ते शिंदेंनी अडीच वर्षात करून दाखवलंय. नाहीतर साधारणतः नवीन पक्ष स्थापन झाल्यानंतर त्यांच्या सेटिंगला वेळ लागतो, पण शिंदेंनी अडीच वर्षाच्या काळातच मुख्यमंत्रीपद तर सांभाळलंच, वेगवेगळ्या योजना आणल्या, पण या योजनांबरोबरच त्यांनी ग्राउंड लेवलवर कार्यकर्त्यांशी, मतदारांशी कनेक्शन ठेवण्याचा प्रयत्नही केलाय आणि या प्रयत्नात ते 100% यशस्वी झालेला पाहायला मिळतंय. तळागाळात उतरून संकटकाळी मदत करून शिंदेंनी त्यांची डॅशिंग इमेज ही जपली आहे. त्यामुळे हे इतर सर्व मुख्यमंत्रीपेक्षा सर्वस्व वेगळे सिद्ध होतात. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? शिंदेचे नेतृत्व शैली तुम्हाला कशी वाटते? हा अडीच वर्षाचा कार्यकाळ तुम्ही कसा पाहता? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास PrimeSamwad YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.